जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त इंगळी येथे अंगणवाडी व कन्या विद्या मंदिर इंगळी या शाळेमध्ये जाऊन मुलांना शिवसेना इंगळी शहर प्रमुख केशव पाटील यांच्या टीमकडून शाळेमध्ये जाऊन केळी, चॉकलेट अशा प्रकारे वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप केलं. त्याचप्रमाणे येथून पुढच्या काळात देखील सामाजिक बांधिलकी म्हणून वेळोवेळी मुलांना शैक्षणिक क्षेत्रात सहकार्य करू असं आश्वासन दिलं. यावेळी केशव पाटील, अनिता कदम, बबन पाटील, मधुकर भातमारे, अशोक चौगुले, संजय पाटील, सुरेश लोहार, विजय शिंदे, शहानूर नायकवडे व इंगळी गावातील अंगणवाडी सर्व सेविका सर्व उपस्थित होत्या. या शाळेतील मदतनीस अंगणवाडी सेविका सौ शुभदा कुलकर्णी, सौ साधना संकपाळ, सौ कांता कांबळे यांच्या वतीने केशव पाटील व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे व त्यांच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.